जर गोरगरिबांच्या लेकरांचं आरक्षण दिलं, त्यांना आयुष्याची जर रोजीरोटी मिळाली, तुमचा आमदार तुम्हाला विसरण, तुमचा मंत्री तुम्हाला विसरण, तुमचा पदाधिकारी तुम्हाला विसरण, पण मरेपर्यंत माझा गरीब करोडो मराठा तुम्हाला विसरणार नाहीये. म्हणून एक एक दिवस मुदत वाढ देण्यापेक्षा उपोषणाला तुम्ही एक एक दिवस दिली तरी उपोषण मागण्याची मंजुरी तर होणार, आणि तुम्ही कायमस्वरूपी दिली तरी पण हे उपोषण मागण्याची अंमलबजावणी होस्तर होणार आहे. तर मग नाटकं कप खेळायची, आजची द्यायची, उद्याची द्यायची, उद्याची द्यायची. सिद्ध झालं सरकारच्या हातात हे परवानगी देणं. त्याच्यात दुसरं सुद्धा खरं आहे, सरकारच्याच हातात हे आंदोलन मोडायचं का परवानगी द्यायची हे पण सरकारच्याच हातात, का मला गोळ्या घालून मारायचं हे पण सरकारच्याच हातात, पोरं रस्त्या रस्त्याने अडवायचे हे पण सरकारच्याच हातात, का सोडायचं. तुम्ही जर त्यांना त्रास नाही दिला तर पोरं पण काय नाही करीत. मुंबईतली परिस्थिती अशी आहे म्हणून जसं पोलीस बांधाव अडाव घेतो तसं आमच्याही माहीत आहे. इथले सरकारनं त्यांचे लघवीचे त्याचे संडासचे कुलप लावून ते दार दारा बंद केले. पाण्याची पाण्याची परिस्थिती तीच आहे. अशी माहिती मिळाली की दुकानं सुद्धा चहाचे आणि त्याचे वडा जेवणाचे बंद आहेत म्हणून. म्हणून सीएसटीला जे मोगा बसले होते पोरं त्याच्यामुळे बसले होते, त्याच्यामुळे हे प्रॉब्लेम मोगाचा ते आता ज्यावेळी ते पोरं इथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी बांधवांनी सांगितलं तेवढे काढायला सांगा, आपण काढायला सांगितलं लगेच ते निघले सुद्धा. पण त्यांनी ते कारण सांगितले काय स्त्रोत नाही पाणी प्यायला मुद्दा म्हणजे कचरून जावं मराठा मुंबईतून, परत जेवायला मिळू नाही त्यांना, चहा पाणी मिळू नये त्यांना, काही वस्तू मिळू नाही म्हणून. अरे आईला इंग्रजापेक्षा बेकार झाले तुम्ही, मग त्यांच्यापेक्षा रात्री बेकार झाले. मग तुम्ही पाणी उघडं ठेवणार, संडास बाथरूमाचे उघडं ठेवणार, कारण पोर आता हे बघा आले म्हणल्यावर तुमचं काम केलं त्यांनी, तुम्ही वागणूक देतात का? तुमच्या आमच्या तिकडे येतात तुम्ही सभा घ्यायला तालुक्यात जिल्ह्यात, अशीच वागणूक देतो का आम्ही? जरी कार्यकर्ता तुमच्या पक्षाचा असला तरी आमच्या मराठ्याचा आहे, तुमचा शिवसेनेचा असला तरी मराठ्याचा आहे, राष्ट्रवादीचा असला तरी मराठ्याचा आहे, काँग्रेसचा असला तरी मराठ्याचा आहे, बेसरामाचा असला तरी मराठ्याचा आहे.
आमचे लोक असली वागणूक देते का तुम्हाला तिकडे आल्यावर? तुम्ही आम्हाला मुंबईत अशी वागणूक जर दिली ना मुख्यमंत्री साहेब, इथून गेल्यावर मराठ्याच्या पोराच्या डोक्या डोक्यात हे राहणार आहे, मुंबईत गेल्यावर हाल केलते. तुमच्या सुद्धा तुमच्या नेत्याच्या मनात, तुमच्या कार्यकर्त्याच्या मनात सभा होत्या तर असंच होणार आहे. मग तिकडे बी तुमच्या तिकडे आल्यावर तुम्ही त्रास देणार तर लोक आमच्या तिकडे आल्यावर तुम्हाला त्रास देणार, बदला होणार. कशाला आपल्या लफड्यात पडायचं? लेकरं लांबून आले, थेंबर पाणी द्यावा त्यांना, एखाद्या चटणी भाकर द्यावा. मुंबईत आले म्हणून कदरून जावा म्हणून हाट्याला बंद ठेवले जणू. याला काय धंदा आहे राव. तुम्ही बघून आले का? छत्र्या नाहीत का? बत्तीस टक्के ओबीसी पैकी वीस टक्के मराठ्याला द्या आणि बारा टक्के ओबीसीला ठेवा, साडेतीनशे जातील असं म्हणलं का? आमच्या नोंदी आहेत त्या बत्तीस टक्के, सत्तावीस टक्के आणि त्याच्यातले एकोणीस टक्के आमच्या नोंदी आहेत, ते द्या म्हणतो. ही उलट लोकांना सांगतेत आणि महाराष्ट्राला सगळं कळालं आता यांनी, कारण मी दोन वर्ष तेच काम केलं समाजात समजून सांगायचं. आपल्या सरकारी नोंदी आहेत, आपण कोणाचं घेत नाही. आणि हे ओबीसीला गरीबाला कळालं, नेते सोडून दोन चार जण सोडून गरीब ओबीसीला सुद्धा कळालं. आपलं जे आरक्षण आहे एकोणनव्वद नव्वदचं, एकोणीसशे नव्वदचं, यांच्या नोंदी शंभर दीडशे वर्षापूर्वीच्या.